मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खूप दिवसानंतर सकाळी सकाळी आपल्या शेतामध्ये. आणि शेतामध्ये आपल्याला बकऱ्या वगैरे बांधून द्यायचे, बकऱ्या इथं ठेवायचे, गोर आपल्या वर बांधून यायचे. आणि हा आपला ब्लॉग आजचा बी निरर्थी होणार आहे, म्हणजे त्याला काही अर्थच नाही. कुंकडं बी ब्लॉग आहे. दिवसभर जिकडे कुठे गेलो आपण ते काढायचं व्हिडिओ, जितका निघेल तितका. तसं तर कॉलेजला जाणं आहे आपल्याला, बघू कपडे वगैरे घ्यायचे कॉलेजचे युनिफॉर्म वगैरे, तर जाऊयात. तर आधी मी याला बांधतो, आंघोळ वगैरे करतो, नाही तर तुमचा दिवस खराब जायचा माझ्यामुळे. तुम्ही तर सकाळ सकाळी 5 जर असले तर आवाज थोडासा रॉट येऊ राहिला, कारण की आत्ताच उठून शेतात आलो आहे मी. चालेल, यांना बांधतो, आंघोळ वगैरे करतो, मगच नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, शेतातून वगैरे आलो, आंघोळ वगैरे केली मस्तपैकी. आता टकाटक जायचं आहे आपल्याला कॉलेजला. पोर वगैरे येत आहे आणि मग दाखवूयात कॉलेजसाठी. आणि हे आपले कपडे वगैरे ते आज घ्यायचे आपल्याला युनिफॉर्म. तर पोरं यायचा वेट आहे, लगेच दाखवूयात. ही वाजली नाही, वाजत नाही, त्या हातानं वाजते पण त्या हातात मोबाईल आहे, त्याच्यामुळे ते जमाना नाही. तर चालेल, ते पोरं यायचा वेट आहे, ते जर आले लवकरच तर लवकरच जाऊ. तर मित्रांनो, रोजच्या सारखं आपले काम करून आपण जायचं आहे आपल्याला कॉलेजवरती. दीपेश भाऊ पठाडे येतीनच गेटच्या बाहेर नेमकीच. ते डबे द्यायला गेले आपले घोड्यात. ये बा, आले बा. ते बा सांगू राहिले काय याला ॲडमिशन घेतलं. गॉगल बा कसलं इथे आता मस्त पैकी. ए शाबाश, कसा आहे माणूस. काय म्हणसाल भाऊ, कंपनी कसं काय वाटली?
कंपनी एक नंबर वाटले आपल्याला. सेक्युरिटी मामा आमची विषय विचारत होते, आम्ही सांगितलं आम्ही BSc ला घेतलं म्हणून.
तर चला, आता डायरेक्ट जाऊ कॉलेजवरती, रुबाब दाखवायचं आहे तिथे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण चाललोय. काल दिलेला मोबाईल आपला रिपेअर झाला आहे, म्हणजे त्याचा लॉक अनलॉक केला आहे त्याला. तर आता आलोच आपण या पुलाच्या खाली उतरलो की लगेच तिकडे जायचं आणि फोन घ्यायचा आणि लगेच वापस कॉलेजमध्ये जायचं. मग जरा चला, फोन घेऊन टाकू. तर मित्रांनो, आपण मोबाईल घेतलेला आहे दीपेश भाऊच्या कृपेने.
डायरेक्ट फोन असा सुधरीला, फोन घ्यायचं कामच नाही आता.
आणि आपली गाडी इकडे पार्किंगला लावली आहे, चेतक दिसते बघा. चला दीपेश भाऊ, डायरेक्ट कुठं जायचं आपल्याला?
कॉलेजला.
तर मित्रांनो, आपण आता लिफ्ट न यूज करता शिडीने चाललोय, कारण की पडसान भाऊ.
तिथं गर्दी खूप आहे, ते काय आपल्याला जमत नाही. चला आता डायरेक्ट कॉलेजवरती.
तर मित्रांनो, अभि भाऊचा आहे बड्डे आणि क्लास वगैरे खतम करून आपण आलो आहे बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आणि त्यांच्या तोंडाचा असा हाल होणार आहे ते बघा तुम्ही.
मित्रांनो, हाय, आपण आता कॉलेज गेले, लेक्चर झालं आपलं, आता आम्ही चाललो फ्रोझन मॉलला.
आणि आता मस्तपैकी एक बड्डे सेलिब्रेट केला आहे आणि जायचं आहे आपल्याला फ्रोझन मॉल येथे. आपल्या संग किरण भाऊ आहे आणि इकडं जाईन कुपटी थांबा. <laughs> चला, फ्रोझन मॉलला फिरूयात आपण.
तुला कधी आलता फोन? आत्ता चालता.
तर मित्रांनो, आता बेसमेंटमध्ये पोहोचलेलो आहे आम्ही आणि गाडी लागू राहिली पायाला जाणार. चला, बेसमेंटमध्ये पार्किंगचा 25 रुपये कमी झाले आपल्या बँक बॅलन्समधून. किरण भाऊ सोत्रे आपल्या संघ आहे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. <laughs> दीपेश भाऊ समोर चालले. चला, सगळे पोरं वरती आहेत, त्यांना भेटू, मग जाऊ. मग अरे सिडकोलाच आहे, आम्ही चालू लवकर. तर मित्रांनो, आता मॉलमध्ये पोहोचलेलो आहे आम्ही आणि इतकं सुंदर असं डेकोरेशन इथं या ठिकाणी केलं आहे मॉलवाल्यांनी. समोरच वेगवेगळे ब्रँड, इकडे चला. आणि तसेच हे आपले ब्रँड दीपेश भाऊ. तर मित्रांनो, हे बा जो बाप का धरला आहे तो बाप इथं पोरांना आणून सोडून देऊ शकतोय आणि लपून राहू शकतोय, असं हे काही आहे ते ऐकणार रे.
हो, आमच्या गावातले सोम पठाडे वाटरल ती आम्हाला.
<laughs> सोम सोम भैया वाटू राहिले ते आम्हाला.
पाय ना.
चला, पिक्चर पाहायचं, पिक्चर दाखवेन तुम्हाला बाहेरून.
अरे जीवाचा पिक्चर झाला आणि काय पिक्चर झाला.
पहा, हे गेम खेळायला जायचं आहे आपल्याला आतमध्ये. चला.
आणि या ठिकाणी जाऊन आम्ही म्हणजे गेम झोनमध्ये जाऊन आम्ही लहानपणीच्या आमच्या आठवणी ताज्या केल्या आणि बघूया तुम्ही बघा.
दीपेश भाऊ आता डायरेक्ट बंदुकीन गोळ्या आणताना. मरवाल बाहेर डायरेक्ट ते. चला, यो गेम खेळा. होय, चला. कॅमेरा पाहिजे आपल्याला, कॅमेरा.
कटिंग करतो 250 रुपयात का?
कटणी भटणी इकडं का, आपण थोडी इतके लहान माणसं आहे.
आता आमच्या आधी भाऊ येणार आहे.
ते करते ना कठीण. कुठं जायचं आपल्याला? आपण कॅमेरा पाहायचा आहे आपल्याला, गोप्रो. तिथे
कॅमेरा पाहू, आयफोन पाहू, सर्व घ्यायचं.
सर्वच पाहू.
चला.
बापरे, आता आमची प्रॉपर्टी जाणार आहे याच्यात समृद्धीत.
तेरा घर जाएगा इसमें.
हा, ही खाली जायची वाटतं.
हो, चला वा. दीपेश भाऊ पहिल्या वेळेस.
चालत गेला असतं, पहिली वेळेस असतं.
तेवढं भारी आहे म्हणा तुमचं काम. आपण पाहू आपल्याला गोप्रो भेटतो की नाही.
थांब ना असं ते.
तसं आमचा माळ्या झालाय. इथं कॅमेरात नव्हता.
खाली पोर आले असं.
चला, इकडं चला ना, इकडं येता येणार ती. कॅमेरा सापडत नाही आम्हाला, दुसऱ्या ठिकाणी जाऊन पाहू.
मित्रांनो, सर्व मॉल फिरून झाला आहे आणि आता इथं जमले आपले सगळे मित्रमंडळी. हे हे पहा कसे चाळे करताय आणि पुऱ्या मॉलमध्ये धमालच चालू झाली. हे बघू शकता तुम्ही, गणी भाई ते कसे गन घेऊन आपले फायर करताय आणि जिकडे तिकडे म्हणजे असा मॉल झाला होता का पार आम्हाला सेक्युरिटी बाहेर काढून द्यायला आली ती, पण ते असो म्हणजे आले नव्हते, म्हणजे मॉलवाली सेक्युरिटी म्हणजे आतमधले, त्यांनी आम्हाला ते म्हणे भाऊ तुमचे पाय पडतो जावा. तर आम्ही सगळे आता बाहेर निघतोय आणि पाहू आता काही थोडंफार खायचं वगैरे. पाहूयात पुढे काय होतं ते.
मित्रांनो, आता आपण इथं पाहता पाहता इतके पोरं, आपलं पुरं गाव जमलं इथं. हे बा, हे बी गाववाले, हे बी गाववाली, ते बी गाववाली, शैलेश भाऊ, हे आपले क्लासमेट, सगळं मार्केटच इथं. चला वरती चला इथून. हो, ब्लॉग आपले पाहिले नाही तुम्ही? फोटो मारा ना, आम्ही वर येतो पर्यंत. हे बा, माझा पिक्चर रिलीज झालाय, सर्वांनी बघा. शैलेश भाऊ, काय म्हणसाल, कसं काय वाटतंय?
एकदम नंबर, एक नंबर.
चला. बॅग कधी घेतली हो? चालेल चालेल.
तर मित्रांनो, सर्वीकडून फिरून वगैरे झालंय आणि आता आम्ही सर्वजण लिफ्टमध्ये पोहोचलोय. आता या लिफ्टाचं काय हाल होईल हे काही मला माहीत नाही, कारण की 10-12 जण पूर्ण याच्यात दाबून भरलेले. तर चला.
फिरून वगैरे झालंय की मजा आली भाऊ?
हो हो, एकदम भारी मजा आली.
लिफ्ट तोडून टाकायला आली तुम्ही?
नाही हो सर.
दीपेश भाऊ पाटील.
आणि आता हे रॉड आणलाय ट्रॅक्टरसाठी, आपला ट्रॅक्टरचा रॉड फुटलाय, नवीन घेऊन चाललो आता.
घरचा गंज वेल्डिंग केलाय पण तो काही जमान नाही. आणि लय मोठं कांड झालेलं आहे ते.
चला मग आता.
आता कांड निपटून वगैरे आम्ही आलोय आता कुठे?
आता इथं आम्ही दुर्वा ट्रॅक्टर्सच्या समोर आहे.
आणि घरी जायचं आता मस्तपैकी डबे वगैरे घेऊन. काय म्हणतोय भाऊ तुम्हाला?
बस काही नाही, आता आम्ही डबे गिबे घेतो आणि घरी जातो.
चला.